आपल्याला इथे काय बघायचं लक्ष द्यायचं आता. येथे म्हणजे त्रिज्या किती दिले ते बघायचं आपल्याला. त्रिज्या किती दिले इथं दहा. आणि त्यानंतर आपल्याला याला आपण थिटा म्हणतो. थिटा किती दिलेले आहे इथं चौपन्न. थिटा किती दिले आपण चौपन्न. इथं राहिलं होतं आपण लिहिल्या मर्यादित केलेल्या वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ काढा असं आपल्याला बघायचं. तर मग या ठिकाणी आपल्याला ह्याची त्रिज्या किती दिलेली आहे इथं दहा आपण ते लिहिलं. आणि इथं कंसाचे माप वर्तुळाच्या कंसाचे माप म्हणजे आपण थिट्यानं दाखवतो. किती घ्यावं लागेल आपल्याला चौपन्न. या ठिकाणी आपल्याला काढायचं काय ते लक्ष द्यायचं. काय काढायचं आपल्याला वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. मग आपल्याला या ठिकाणी लिहून घ्यायचं. काय लिहून घ्यायचं वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ. मग आपल्याला ह्याचं सूत्र लिहावं लागेल. काय मग थिटा आपल्याला अंशामध्ये अंश अंशामध्ये थिटा घ्यायचा, छेदामध्ये गुणिले पाय आरचा वर्ग, हेच काय सूत्र आहे. मग आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे किमती भरून घ्यायच्या. किमती भरत असताना काय करायचं, किमती भरत असताना आपल्याला महत्त्वाचं आहे थिट्याची किंमत किती दिलेली आहे तिथं चौपन्न दिलेली आहे. म्हणून आपण काय टाकले तिथं चौपन्न. मग अपॉनमध्ये किती आहे तीनशे साठ गुणिले आता पायाची किंमत इथं दिलेली आहे आपण किती आहे तीन पॉईंट एक चार गुणिले त्रिज्या किती दिली आहे इथं दहा, दहाचा वर्ग. आपण अजून पुढं जाऊन करू शकतो. चौपन्न भागिले तीनशे साठ गुणिले तीन पॉईंट एक चार गुणिले दहा गुणिले दहा. तर एक गोष्ट लक्षात येणं गरजेचं आहे आपल्याला, या ठिकाणी दोन दशांश सोडून आहे आणि गुणाकारामध्ये दहा दहा आहे दोन. मग आपण ज्यावेळेस गुणाकार करतो ना एका शून्याला एक अंकानं पुढे जाते, अशा दोन आहेत आणि तिथं दोन शून्य असल्यामुळे ते दहा दहा कटून गेले, लक्षात आलं. मग आपलं काय राहिलं चौपन्न गुणिले तीनशे चौदा भागिले काय झालं आपलं आता तीनशे साठ. यावेळेस काय करायचं शून्याचा विचार न करता त्याला तिथंच थांबवायचं, असं साईडला लिहून घ्या इकडं किंवा तिथंच ठेवा. आपण आता इथं बघा इथं पण नऊ नऊ भाग जाते, इथं पण नऊ नऊ भाग जाते. इथं बघा नऊच्या चारपर्यंत भाग गेला इथं नऊ चौक छत्तीस आणि इथे किती न कितीपर्यंत जातो सहापर्यंत, सहापर्यंत.
मग यानंतर आपल्याला बघायचं ह्याला अजून याच्यानं भाग जातो, बे एक बे, बे दोन्ही चार आणि इथं काय ते बे त्रिक सहा. त्यानंतर हा दोन ह्याला पण भाग जातो, म्हणजे बे एक बे उरला इथे एक, मग इथं नाही झाले अकरा, बे पंचे किती झाले इथं दहा, मग अजून इथलं उरलेले इथले बे सत्ती चौदा. मग याच्या ठिकाणी आपल्याला तीन गुणिले एकशे सत्तावन्न आपल्याला गुणाकार करायचा आहे. सात त्रिक एकवीसला एक, हातच्याला दोन, तीन पाचा पंधरा, पंधरा दोन सतरा, सतराला सात, हातच्याला एक, तीन एक तीन एक चार, म्हणजे वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ किती आलं इथं चारशे एकाहत्तर. काय कशामध्ये लिहायचं? चौ सेमी. आता आपण रीत काढायला घेतो. रीतमध्ये सुरुवातीला काय करायचं, येथे आपल्याला त्रिज्या किती दिली ते काढून घ्यायचं. त्रिज्या किती दिलेली माहीत आहे?
अठरा.
किती दिले आपल्याला? अठरा दिलेले आहे. गुड. त्यानंतर आपल्याला थिटा किती दिले?
ऐंशी.
ऐंशी दिले. थिटा किती दिले आपल्याला? आता काढायचं काय आहे? काय काढायचं आपल्याला?
वर्तुळ कंसाची लांबी.
कंसाची लांबी. बघा, एका वर्तुळाचे माप ऐंशी आणि त्रिज्या अठरा सेमी आहे, तर त्या वर्तुळ कंसाची लांबी शोधा. पाय दिलेली आहे, पायाची किंमत आपल्याला ते भरायची आहे. मग या ठिकाणी आपल्याला आता काय लिहायचं आहे, ह्याचं सूत्र लिहावं लागेल. काय? वर्तुळ कंसाची लांबी बरोबर काय थिटा भागिले तीनशे साठ गुणिले पाय आर, काय पाय आर असं आपलं सूत्र आहे.
तीनशे सात.
त्याला आपण इथं असं काय द्यायचं नाव पुढे सूत्र. ओके, आता आपण याची काय करू आता किमती भरून घेऊ. किमती भरताना काय, थिटाची किंमत किती द्यायची ऐंशी भागिले काय घ्यायचं तीनशे साठ गुणिले पायाची किंमत किती आहे तीन पॉईंट चौदा गुणिले आरची किंमत काय,
ऐंशी. ऐंशी. तीनशे सात. तीन पॉईंट चौदा. अठरा.
आरची किंमत काय आहे अठरा. आर म्हणजेच काय त्रिज्या, त्रिज्या कि त्रिज्या इथे हे कशात आहे थिटा, इथं ऐंशी आहे आणि त्रिज्या किती आहे इथं अठरा आहे.
अठरा.
हे लक्षात येणं आपल्या गरजेचं आहे. आपल्याला हे काढायचं आहे आणि इथं पायची किंमत दिलेली आहे. ओके, मग आपल्याला इथे किती लिहावं लागेल अठरा. मग आपल्याला आता इथे एक शून्य दिसते, इथे एक शून्य दिसते, ते दोघं कटले, आपल्याला काय अडचणच नाही. आता दुसरी गोष्ट काय करायची आपल्याला, हे जे दोन आहेत आपण खाली काय असं बी लिहू शकतो, त्याला अनेक पद्धती आहेत, त्यापैकी एक पद्धत सांगायला मी तुम्हाला. याच्या खालचे दोन शून्य असं खाली लिहून घ्यायचे आणि इथं गुणिले किती तिथं अठरा, खाली काही नाही म्हणजे एक.
आता आपण बघायचं कटतात का कुठं. आपल्याला कटणार दिसायला तिथं इथे पण नऊ न भाग जातो, इथं पण नऊ न भाग जातो. इथे किती झाले नऊ चौक छत्तीस आणि इथं नऊ दोन्ही अठरा, इथे काय ते चार एक चार, चार दोन्ही आठ. मग आपल्याला आता काय करायचं आहे, सगळ्यांचा वरला गुणाकार करायचा आहे. म्हणजे प्रथम मी काय केलं, बे दोन्ही चार केलं, इथं गुणिले चार घेऊन आणि खाली काय घेतलं मी शंभर. खालच्याचा विचार करायचा नाही, आपल्या एका रफ पेजवर असं इथं करून घ्यायचं गुणाकार. चार चौक सोळाला सहा, हातच्याला एक, चार एक चार आणि एक पाच, चार त्रिकम बारा, आपल्या आले इथपर्यंत. म्हणजे याचं उत्तर काय आलं बाराशे छप्पन भागिले शंभर.
शंभर.
मग आता आपण जसं वरी दोन शून्य होतं खाली दिल्या होत्या, आता खाली जे जे शून्य आहे तर वरी सोडून काय द्यायचं आपल्याला, वरी दोन शून्य द्या, दशांश द्यायचं दिसणार असेल. मग इथं काय करावं लागेल आपल्याला, इथं या ठिकाणी बाराशे छप्पन भागिले काय करावं लागेल आपल्याला शंभर. मग हे दोन शून्य सोडून द्या, म्हणजे याचा अर्थ काय आला बारा पॉईंट छप्पन. मग आपल्याला इथं याच्यामध्ये काय काढा म्हणलं होतं, काय म्हणलं वर्तुळ, हा कंसाची लांबी किती आहे बारा पॉईंट छप्पन.
वर्तुळ कंसाची लांबी.
ओके, तर किती आहे बारा पॉईंट पाच सहा सेमी आहे. ओके, तर या ठिकाणी आपल्याला गणितामध्ये लिहित असताना आपलं इथे सूत्र चुकलेले आहे. इथे इथे टू पाय आर का टू पाय आर. या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, प्रत्येका ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल दोन गुणाकार करावा लागेल. आलं का लक्षात? त्यामुळे इथं दोन गुणिले इथं टाकून दिलं इथं समजा दोन, आणि आपण या ठिकाणी काय केलं इथं गुणाकारामध्ये अजून एक दोन घेतला. या ठिकाणी जे आपण चार केलं होतं तिथं गुणाकारात काय करावं लागेल दोन करावं लागेल, आणि इथं पण काय करावं लागेल आपल्याला दोन करावं लागेल. आता इथं दोन केल्यानंतर इथे आपण आता पुन्हा एकदा ह्याचा गुणाकार करून घेऊ. म्हणजे बाराशे छप्पन गुणिले काय आलं इथं दोन, साई दोन्ही बाराला किंवा बेचा टेबल सहापर्यंत म्हणा बारा येते ह्याच्याला एक, आणि दोनचा टेबल पाचपर्यंत म्हणा दहा आणि एक अकरा, ह्याच्याला एक, इथं काय ते बे दोन्ही चार आणि एक पाच, बे एक बे, म्हणजे पंचवीस पॉईंट काय यायला लागले तर बारा. म्हणजे ह्याच ठिकाणी याचा गुणाकार केल्यानंतर किती आला इथं पंचवीस बारा, म्हणजे दोन दशांश सोडून दिल्यानंतर इथे किती होते पंचवीस पॉईंट बारा. याच ठिकाणी तेच उत्तर पंचवीस पॉईंट बारा याचं काय असेल उत्तर असेल. बघा आपल्या रीत इथं लक्ष द्या, आपल्याला काय म्हणलं इथं वर्तुळ, वर्तुळाची त्रिज्या किती दिली आहे इथं, येथे वर्तुळाची त्रिज्या किती दिली आहे तीन पॉईंट पाच सेमी, बरोबर. आणि वर्तुळ कंसाची लांबी किती दिली, वर्तुळ कंसाची काय दिली इथं लांबी, तुम्ही फुलमध्ये लिहून घ्या दोन पॉईंट दोन सेमी. आपल्याला काय काढायचं आहे वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, काय काढायचं आहे वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ बघा, म्हणजेच काय घ्यायचं आहे आपल्याला आता बघा, कंसा वर्तुळ कंसाची लांबी गुणिले त्रिज्या घ्यायचं. सूत्र काय घ्यायचं? वर्तुळ कंसाची लांबी, वर्तुळ कंसाची लांबी गुणिले त्रिज्या आणि भागिले काय घ्यायचं? तीनशे साठ, सॉरी तीनशे साठ नाही, काय घ्यायचं इथं आपल्याला दोन. आता आपल्याला याची किमती भरून घ्यायची आहे. म्हणजे आधी सुरुवातीला बघा, याला वर्तुळाच्या लांबीला आपण एल वापरतो, गुणिले काय वापरले आपण, त्रिज्याला काय वापरतो आपण आर, भागिले किती घ्यायचं इथं दोन. आता मग सांगा लांबी किती आहे तिथं वरी दोन पॉईंट दोन सेमी, कळलं का? गुणिले त्रिज्या किती आहे तीन पॉईंट पाच सेमी भागिले किती आहे तिथं दोन. तर आपल्याला माहीत आहे आता काय करायचं ते, हे दशांश खाली लिहून बी करू शकता किंवा त्याला आहे असं विचार करू नका. आपण याला बावीस समजूया, बे एक बे बे एक बे. आता काय करायचं, पस्तीस गुणिले अकरा करून घ्यायचे, अकरी पाच पंचावन्न, कॅरी किती आलं इथं तीन, अकरी दोन तेहतीस, तेहतीस आणि तीन छत्तीस. आलं का लक्षात? काय चुकलं का बघा अजून? इथे किती ते अकरी पाच पंचावन्नला पाच, हां कॅरी किती येते इथं पाच येते, म्हणजे इथे किती येणार आहे आपलं तेहतीस आणि किती झाले अडतीस, भाग केले की चुकाले अडतीस. मग सांगा दशांश किती ते, इथे एक सोडून होतं आणि इथे एक सोडून होतं, दोन सोडून द्यायचं, बरोबर आहे की नाही? मग आपल्याला काय करावं लागेल, हे दोन सोडून द्यावं लागेल, म्हणजे तीन पॉईंट पंच्याऐंशी सेमी आहे. काय आहे सांगा बरं? वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ, म्हणजे आपल्याला इथे लिहिता येते वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ तीन पॉईंट आठ पाच सेमी आहे. ओके, बघा आपल्याला रीत करायची आहे या ठिकाणी. येथे त्रिज्या किती आहे सांगा बरं? दहा सेमी, कळलं? आणि आपला बघा वर्तुळाची त्रिज्या दहा सेमी आहे, त्याच्या एका वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ किती दिलेले आहे इथं शंभर चौरस मी सेमी आहे. तर ती तर तिच्या संगत विशाल वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ काढा. विशाल म्हणजे मोठं, लक्षात आलं का? हे जे आहे ए पासून बी पर्यंत, हे कोणता लघु आहे आणि त्याची विशाल आहे. आला का लक्षात? त्यामध्ये आपल्याला आता सुरुवातीला काढून घेऊया. तर लघु वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ आपल्याला लिहायचं अगोदर का आपल्याला दिलेले आहे, तिथे किती दिलेले आहे? शंभर. किती दिलेले आहे? शंभर. मग मी इथं लघु लघु वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ किती दिलेले आहे? शंभर चौ सेमी आपल्याला दिलेले आहे. काढायचं कोणाचं आहे आपल्याला? विशालचं काढायचं. कोणाचं काढायचं आपल्याला? विशाल. अशा प्रकारे. मग आपल्याला आता वर्तुळ पाकळीच्या क्षेत्रफळाचं सूत्र लिहायचं आहे. काय लिहायचं आहे? वर्तुळ किंवा वर्तुळाचे सॉरी वर्तुळाचे क्षेत्रफळ काढायचं. अगोदर काय करायचं? वर्तुळाचं क्षेत्रफळ. वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र पाय आरचा वर्ग हे आपल्याला असं सूत्र लिहून घ्यायचं. या ठिकाणी आपल्याला किंमत दिलेली आहे. पायची किंमत किती घ्यायची? तीन पॉईंट चौदा दिलेली आहे आपल्याला तिथं गणितामध्ये तिथं. आणि आरची किंमत किती आहे? म्हणजे दहा गुणिले काय करायचं? दहा, कारण इथं वर्ग आहे. ओके, आता आपल्याला माहीत आहे त्या दोघांचं इथं एक एक दशांश आहे, दोन सोडून दशांश आहे, दोन शून्य आहे, ते उडून जातात. म्हणजे उत्तर काय आले? तीनशे चौदा. हे काय आलेले आहे आपलं सेमी वर्ग, असं याचं उत्तर आलेले आहे. तर आता यापुढे आपल्याला बघायचं आहे. बघा आता आपण या ठिकाणी वर्तुळाचे क्षेत्रफळ काढलेले आहे. वर्तुळाचे क्षेत्रफळ किती आहे? इथे तीनशे चौदा सेमीचा वर्ग आलेले आहे. आपल्याला काय करायचं आहे? विशाल वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ करायचं आहे. या ठिकाणी काय करायचं? विशाल वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ बरोबर वर्तुळाचे वर्तुळाचे क्षेत्रफळ प्लस संगत संगत लघु वर्तुळ कळत पाकळीचे क्षेत्रफळ असं आपल्याला काढायचं. ओके, मग आता याच्या आपल्या किमती लिहून घ्यायच्या आहेत. बघा वर्तुळाचे क्षेत्रफळ किती दिले आपल्याला, काढलेले आपण इथं इथं किती आहे तीनशे चौदा प्लस संगत लघुवर्तुळाचे पाकळीचे क्षेत्रफळ किती आहे, किती आपल्याला दिलेले आहे तिथं लघुवर्तुळ लघुवर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ किती आहे शंभर.
तीनशे चौदा.
तर आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, काढायचं आहे. मला आता काय म्हणायचं आहे तुम्हाला लक्षात द्या, म्हणजे इथं प्लस झालं चुकून, पण इथे लक्ष द्या. आता आपल्याला इथे शंभर दिलेली आहे की नाही, आपण टोटल कोणाचा काढल्या, पूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ काढल्या आणि इथं कोणाला दिलेलं आहे सांगा, लघु वर्तुळाचे पाकळीचे क्षेत्रफळ किती दिले इथे शंभर, म्हणजे टोटलमधून आपल्याला किती मायनस करायचे आहे शंभर. मग आता तेच आपल्याला इथं शंभर मायनस केल्यानंतर राहिलेले उत्तर किती येणार आहे दोनशे चौदा.
दोनशे चौदा.
हे काय असेल आपल्याला आता सांगा बरं, चौ सेमी कशात येईल इथं चौ सेमी याचं उत्तर येईल. लक्षात आलं का? म्हणजेच दिसल म्हणजे आपल्याला इथं काय लिहिता येते, विशाल वर्तुळ पाकळीचे विशाल वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ किती असेल, क्षेत्रफळ दोनशे चौदा सेमी किंवा चौ सेमी आहे. कसं लिहावं लागेल आपल्याला, चौ सेमी आहे असं लिहावं लागेल. ओके, बघा या ठिकाणी वर्तुळाची त्रिज्या दहा सेमी दिलेली आहे. किती दिलेली आहे, दहा सेमी दिली आहे. त्याच्या एका वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ किती दिलेले आहे शंभर. कळलं का, एकाच दिलेले आहे शंभर चौशे सेमी. तर तिच्या संगत विशाल वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ काढा. हे लघु वर्तुळ पाकळी असते लघु, आणि हे जे इथून असते हे पासून असं हे काय असते विशाल. आता मी तुम्हाला पेनानं दाखवतो, जे निळ्या पेनानं ते कोणतं असेल विशाल, आणि जे काळ्या पेनानं खाली दाखवलेले आहे ते काय असेल लघु. मग आपल्याला इथं रीत करायची आहे. करत असताना आपल्याला आधी जे त्रिज्या दिले तिथे घेतले आपण, येथे आर is equal to किती आहे दहा, तर आपण इथे सेमी बी लिहू शकतो, इथं सेमी त्रिज्या. मग आता आपल्याला इथं काय दिलेलं आहे याच्यामध्ये शंभर लघु वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ दिलेले आहे. काय दिले आहे लघु वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ शंभर चौरस सेमी दिलेले आहे. म्हणजे आपल्याला आता हिचं दिलेले आहे आणि आपल्याला आता मोठ्याचं काढायचं आहे. मग अशा गणितामध्ये काय करायचं, त्या पूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ काढून घ्यायचं. वर्तुळाचं क्षेत्रफळ का, त्याचं सूत्र काय, पाय आर स्क्वेअर हे सूत्र आहे त्याचं. म्हणजे पायची किंमत आपण इथे दिलेली आहे तीन पॉईंट एक चार इथे लिहिले आपण. गुणिले काय केल्या, त्रिज्या किती घेतल्या, वर्ग असल्यामुळे इथं दोन बार घेतल्या आणि इथं त्रिज्याची किंमत किती आहे दहा, म्हणून ते दहा दोन बार घेतल्या आपण.
यांचा गुणाकार करताना मी सांगितले शून्य तर उजवीकडे सरकतात दोन शून्य सोडून, म्हणजे तीनशे चौदा आले. आता आपल्याला कोणाला काढायचं काय गणितामध्ये ते तिथं दिलेलं आहे. विशाल वर्तुळ पाकळीचे काय क्षेत्रफळ काढायचं आहे. म्हणजे इथं विशाल वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ बरोबर वर्तुळाचे क्षेत्रफळ, पुऱ्या वर्तुळाचं क्षेत्रफळ काढले आपण, त्याच्यातून आपल्याला काय मायनस करायचं आहे हे संगत याच्या सोबतीचं लघु वर्तुळाचं काय करायचं आपल्याला मायनस करायचं आहे. म्हणजे टोटल वर्तुळाचं क्षेत्रफळ किती आहे इथं तीनशे चौदा, मायनसमध्ये किती दिलेले आपलं लघु वर्तुळाचं क्षेत्रफळ किती आहे शंभर, मायनस केल्यानंतर तिथे किती आलं दोनशे चौदा चौरस सेमी आलं. म्हणून विशाल वर्तुळाच्या पाकळीचे किंवा वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ किती येते इथं दोनशे चौदा चौरस सेमी आहे. ओके, काय डाऊट?